नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उद्या आशिया कप स्पर्धेमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातला क्रिकेट सामना होतोय. हा सामना दुबईमध्ये खेळला जात आहे. उद्या रात्री आठ वाजता हा सामना सुरू होईल. हा सामना पाहायचा का यावरून भारतामध्ये दोन तट पडले आहेत. एक म्हणतो की हा सामना आपण पाहिला नाही पाहिजे, कारण पाकिस्तान आणि दहशतवाद, पहलगाम हल्ला म्हणजे होऊन पाच महिने सुद्धा व्हायचे आहेत. महिन्यापूर्वी काश्मीरमध्ये पहलगाम भागात दहशतवाद्यांनी हल्ला केला, त्यात सव्वीस भारतीय मारले गेले. त्याच्या जखमा अजूनही सुकायच्या आहेत. त्याचा भारतीय सैन्याने त्याचा मुकाबला केला, ऑपरेशन चालवलं, ठीक आहे, पण पण पाकिस्तान अजूनही दहशतवाद दहशतवादी हल्ले थांबवायला तयार नाही. तर आपण पाकिस्तानशी खेळायचं कशाला, क्रिकेट कशाला खेळायचं असं मानणारा एक मोठ मोठा वर्ग भारतामध्ये आहे. परंतु दुसरा एक वर्ग सुद्धा आहे, तर त्याचं म्हणणं आहे की बाबा क्रिकेट आहे, ते खेळ आहे, तो खेळामध्ये राजकारण कशाला आणायचं. आणि शेवटी क्रिकेट हा आता काही खेळ राहिलेला नाही, क्रिकेट हा व्यवसाय झाला आहे, धंदा झाला आहे, म्हणजे कारण त्यात पैसा आहे. सर्वाधिक पैसा आज क्रिकेटमध्ये आहे आणि तो भारत आणि पाकिस्तान यांच्या सामन्यामध्ये आहे. भारत आणि पाकिस्तान हा सामना असला की सर्वाधिक पाहिला जातो तो सामना. म्हणजे आता हा सामना दुबईमध्ये आहे, परंतु याच्या हा सामना टीव्हीवर पाहणाऱ्यांची संख्या कोटी कोटीमध्ये आहे. आपल्या भारतातच हा सामना किमान पन्नास साठ कोटी लोक पाहतील असा अंदाज आहे. बहिष्कार आहे, बहिष्कार, या सामन्यावर बहिष्कार टाका असं आवाहन काँग्रेस म्हणजे विरोधकांनी केलं आहे. उद्धव ठाकरेंनी या बाबतीत एकदम आग्रही भूमिका घेतली आहे.
आम आम आदमी पक्षाचा विरोध आहे. परंतु शेवटी या क्रिकेटमध्ये काय कुठलाही खेळ असो त्यात पैसा आलेला आहे आणि त्यात खेळ कमी पैसा जास्त आहे. अर्थकारण क्रिकेटमध्ये अर्थकारण घुसलं आहे. आता क्रिकेट बोर्डाचे जे प्रमुख आहेत ते आपले जय शहा म्हणजे अमित शहांचे सुपुत्र आहेत. त्यामुळे म्हणजे आता दोन तट पडलेले आहेत. एक जण म्हणतो की क्रिकेट सामना पाहिला पाहिजे आपण, कारण तो खेळ आहे. दुसरा म्हणतो की भारत पाकिस्तान पाकिस्तान सुधरत नाही, तो पण पाकिस्तानचा संबंध ठेवायचे नाहीत. खुद्द मोदींनी म्हटलं होतं की खून और पाणी एक साथ बह नहीं सकता. मग आता खून आणि क्रिकेट एकत्र कसं काय प्रश्न म्हणजे बरोबर आहे की खून आणि क्रिकेट हे एकत्र कसं काय नांदताय. परंतु हे सर्व हे भावनिक प्रश्न आहेत आणि व्यवहारात भावना चालत नाहीत. केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी या सामन्याचं समर्थन केलं आहे. त्याचं म्हणणं आहे हा आंतरराष्ट्रीय सामना आहे आणि आंतरराष्ट्रीय सामना म्हणून आमचे काही कमिटमेंट्स आहेत. आपण पाकिस्तानशी, भारत आणि पाकिस्तान सामना असे सामने असतील तर आपण पाकिस्तानशी संबंध ठेवत नाही, खेळत नाही. परंतु हा जो हा जो आशिया कप आहे, इंटरनॅशनल कप आहे, आंतरराष्ट्रीय कप आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळायचं आपल्यावर बंधन आहे. त्यामुळे आपल्याला तो मॅच खेळावी लागते. मग तो पाकिस्तान समोर असतो किंवा अजून कोणी देश समोर असेल. आता यात आयोजक जे आहेत ते अशा पद्धतीने सर्व गेम भारत आणि पाकिस्तान एकाच गटात टाकलं जाते. त्यामुळे भारत पाकिस्तान मॅच होतेच, किमान दोन किंवा तीन सामने होतातच आणि त्यात त्यांना मायलेज मिळते. त्यात म्हणजे शेवटी कॉमर्स आहे, प्रत्येक गोष्टी पैसा आहे. पैसा जर काढायचा असेल तर हे भारत पाकिस्तान खेळणं, क्रिकेट खेळणं त्यांच्यासाठी आवश्यक आहे. आपल्यासाठी नसेल तरी, असेल नसेल तरी त्यांच्यासाठी आवश्यक आहे. कारण क्रिकेट हे टेलिव्हिजनवर जर दाखवलं जातात त्या प्रक्षेपणाचे हक्क विक विकले जातात.
आणि ते कोटी कोटी रुपयामध्ये विकले जातात. त्यानंतर त्याच्यावर जाहिराती जे दाखवल्या जातात ते जाहिरातीचे पैसा आयोजकांना मिळतो. म्हणजे यातून पैसा क्रिकेट बोर्ड प्रचंड पैसा कमावते, जे आयोजक कमावतात, अनेक लोक कमावतात आणि ते ती कमाई जास्तीत जास्त व्हावी यासाठी भारत पाकिस्तान मॅच होणं अत्यंत आवश्यक आहे त्यांच्यासाठी. त्यामुळे हे मॅच होते होते. भारताचा भारताचा भूमिका अशी आहे की हे आंतरराष्ट्रीय सामना आहे, आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कमिटमेंट म्हणून आपल्याला ते खेळणं आवश्यक आहे. उद्या ऑलिम्पिकमध्ये पाकिस्तान भाग घेतोच, त्यामुळे ऑलिम्पिकमध्ये आपण असं म्हणू शकत नाही की बा तिथे पाकिस्तान आहे म्हणून आम्ही खेळणार नाही. ऑलिम्पिक आपल्याला खेळावंच लागेल, तिथे पाकिस्तान येणारच. त्यामुळे इंटरनॅशनल कमिटमेंट्स आहेत तिथे आपण ते आपण पाळतो. त्या हिशोबाने आपण उद्याची मॅचमध्ये भारत खेळतो आहे अशी आपल्या भारताची सरकारची भूमिका आहे. आता शेवटी पहलगाम हल्ला वगैरे वगैरे सर्व हे विषय आहेतच. त्यामुळे यावेळी अंदाज असा आहे की पाहणाऱ्यांची संख्या कमी असेल, तर नाही म्हटलं तरी शेवटी भावना आहेतच. म्हणजे पाकिस्तानने खेळलं नाही पाहिजे तरी पाकिस्तानची मॅच होते आहे. त्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांचे मॅचेस या युद्धासारख्या खेळले जातात. म्हणजे एक प्रकारचे युद्धच असते ते. दोन टीम नाही, दोन शत्रू लढतात क्रिकेटच्या नावावर, अशी ती कोंबड्यांची झुंज असते. त्यामुळे ती पाहण्यासाठी गर्दी होणारच. म्हणजे आता सध्याची जे माहिती जी आहे त्या हिशोबाने तिकिटा पूर्ण विकल्या गेल्या आहेत, रेकॉर्ड म्हणजे. त्यामुळे आता उद्या आपण पाहूया. उद्या उद्या रात्री आठ वाजता ही मॅच सुरू होत आहे. कोण मॅच, भारत आणि पाकिस्तान यांच्यातली मॅच म्हणजे युद्धापेक्षा कमी नाही, युद्धच आहे ते. या युद्धात कोण जिंकतंय? उद्याचा तर हा पहिला पहिला सामना आहे भारत पाकिस्तानमध्ये. अजून काही मॅचेस व्हायच्या बाकी आहेत. त्यात फायनलमध्ये कोण येतो, सेमीफायनल कोण येतो, त्याच्यावरही बराचसा खेळ आहे.
पण या पहिल्या मॅचमध्ये भारत पाकिस्तान यांच्यातलं कोण जिंकतं? उद्या पाहणार का आपण हा मॅच? तुम्हाला काय वाटतं, पाहावं की नाही पाहावं? अनेक वैयक्तिक पातळीवर निर्णय केले आहेत की आपण मी पाहणार नाही. ते बरेचसे लोक बीजेपीशी संबंधित आहेत, बीजेपीवालेच आहेत, परंतु अपोजिशनवाल्यांनी यावेळेला स्पष्ट भूमिका घेतली आहे की विरोध करायचा, पाहायचंच नाही, बहिष्कार टाकायचा. बहिष्कारवादी असे मोठ्या संख्येने आहेत, त्यामुळे उद्याच्या मॅचवर बहिष्कारवाद्यांचा काय परिणाम होतो ते पाहणे उत्सुकतेचं असेल. तेव्हा निर्णय करा, उद्याची मॅच पाहायची की नाही. कॉमेंट करा. नमस्कार.